भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ६९व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त देशातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आलेल्या भीम अनुयायांसाठी दलित युथ पॅंथरच्या निलेश मोहिते यांच्या वतीने भोजनदान करण्यात आले.
से गुजरते हुए उन्हें जोर से आवाज करनी चाहिए ताकि जो भी सुने वो रास्ते से हट जाए, क्योंकि शूद्र का उसकी आवाज, उसका स्पर्श उच्च जाति वालों को अपवित्र करता है।
कॅमेरा दादा इकडे.
नहीं चाहिए तुम्हारा बंदर बैठे, जाओ दूर हो जाओ, जाओ। इस लड़के को लगता है कि तू इसका बाप सूबेदार मेजर है, तू इसका बाप ना अरे सूबेदार हो या मेजर, महार तो महार ही। तुम भैंस के बाल काट सकते हो तो तुम भैंस, गधे और कुत्तों से भी बदतर हो।
सवर्णों को चाहिए कि वो कभी भी शूद्रों के सामने वेदों का उच्चारण न करें। अगर कोई शूद्र वेदों को सुन लेता है तो उसके कानों में शीशा पिघला कर डालवा देना चाहिए। अगर वह वेद का उच्चारण कर
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ६९व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्तानं त्यांच्या पवित्र स्मृतींना मी सादर अभिवादन करतो. 2011पासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पवित्र स्मृतींना त्यांच्या महापरिनिर्वाण दिनी अभिवादन करण्यात येणाऱ्या देशभरातल्या तमाम भीमसैनिकांसाठी आम्ही इथे 5 व 6 या 2 दिवस भोजनाची व्यवस्था करत असतो आणि यावर्षीही आम्ही करत आहोत. मागच्या वर्षी आम्ही जवळपास 34,000 लोकांची व्यवस्था केली होती. यावर्षी आम्ही साधारणपणे 50 ते 55 हजार लोकांची भोजनाची व्यवस्था करीत आहोत. आमचं नेहमीच उद्दिष्ट राहिलं आहे की चैत्यभूमीवर देशाच्या कानाकोपऱ्यातून आलेला कोणी भीमसैनिक उपाशी राहू नये किंवा तो उपाशी जाऊ नये याची दक्षता घेऊन आम्ही हे कार्य करतोय आणि याच्या पुढे आम्ही करत राहणार आहोत.
उन्हें दबाया गया, अपमानित किया गया है, उनके साथ जानवरों जैसा सलूक किया गया है। उन्हें दबाने वाले उन्हें छूते तक नहीं, बल्कि उन्हें अछूत कहते हैं। वो जीवन भर
कसं आतापर्यंत आंबेडकरी चळवळ म्हटलं की नेहमी मोर्चे, आंदोलनं असायची, पण आंबेडकरी चळवळीला एक कन्स्ट्रक्टिव्ह अशी एक भूमिका घेऊन आम्ही काम करतोय. समाजामध्ये जी बेरोजगारी आहे, समाजामध्ये जी व्यसनाधीनता वाढलेली आहे, त्या सगळ्यांना वर उपाय म्हणून आम्ही एक सामाजिक उपक्रम राबवतोय आणि त्याच्या निमित्तानं समाजातली नवीन पिढी घडवण्यासाठी आम्ही काम करतोय. त्याच्यामुळे केवळ आंदोलनं करणं तर आमचा पिंड आहे, लढणं, संघर्ष करणं हा बाबासाहेबांनी भेटलेला वसा आणि वारसा आहे, तो आम्ही सोडणार नाहीच आहोत. परंतु जर आज बाबासाहेब असते तर बाबासाहेबांनी काय केलं असतं, बाबासाहेबांनी काय अपेक्षा असतं? आज समाजाचे चांगले रुग्णालय उभे उभे राहिले पाहिजे होते, समाजाच्या चांगले मेडिकल कॉलेज उभे राहिले होते आणि या सगळ्याच्या दृष्टीनं दलित पॅन्थरचा संघर्षाचा वसा आणि वारसा घेऊन जात असताना आम्ही तेही काम करतोय. म्हणजे आमच्यासाठी संघर्ष करणं म्हणजे केवळ शिव्या देणं किंवा ओरडून बोलणं नव्हे, तर संघर्ष करणं म्हणजे या व्यवस्थेच्या उरावर पाय देऊन आमचं अस्तित्व निर्माण करणं हा आमचा संघर्ष आहे आणि आम्ही सगळ्या क्षेत्रामध्ये आमच्या तरुणांचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी काम करतो आहोत.
लंदन में क्या करना चाहते हो? London school of economics में।
ओह,
आम्ही यावर्षी संविधानाला 75 वर्ष पूर्ण होत असताना त्यांच्यामध्ये संविधानिक मूल्य कसे रुजवता येतील, कारण या देशामध्ये कायद्याचं राज्य आहे. तुम्हाला जर लढायचं असेल तुमच्याला कायद्याची माहिती असणं खूप गरजेचं आहे आणि म्हणून आम्ही आजच्या तरुणांमध्ये संविधानिक मूल्य निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय. आज जी वाढलेली गुन्हेगारी आहे हिचं मुळात कारण हे आहे की आज कायद्याची कुणालाही माहिती नाही आहे आणि म्हणून एक भारताचा आदर्श नागरिक तरुण कसा घडेल आणि त्यातून या संघटनेला बळकटी कशी मिळेल यासाठी आम्ही काम करतोय. आम्ही तरुणांच्या आमचा इतिहास राहिलेला आहे. आम्ही आत्तापर्यंत मुंबई महानगरपालिकेची भरतीला कामाला लावली होती, आम्ही PMPLची भरती पूर्ण केली होती, आम्ही FCIची भरती पूर्ण केली होती. याचप्रमाणे आजही ज्या ज्या ठिकाणी सरकार भरती रोखतोय किंवा जिथं गैरप्रकार होत आहेत तिथे आम्ही लढतोय. खाजगी क्षेत्रामध्येही आम्ही तरुणांना मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार उपलब्ध करून देण्याचं काम करत आहोत. सर्वप्रथम आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या वर्धापन महापरिनिर्वाण दिनानिमित्त मी त्यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करतो.